इथनं दाखवतो बघा, तेव्हा ती मकाचा सारा जे आहे का नाही, पूर्ण गच्च भरलाय. तेव्हा पाणीच पाणी आहे त्या साऱ्यात, नुसतं पाणीच पाणी. एवढा पाऊस चालू आहे. आज पावसानं गुरांचं अफाट हाल केले. तर काय तुम्हाला सांगायचं, आज गुरं चित्ताड उपाशी मेली.
आला रे आला, पाऊस आला.
ती रेडाक बघा, ते पोटाला किती भूक लागली आहे, ते एवढा पडता पाऊस आहे पण ती खातंय आज. ए मित्राव, कशी बसली बाय मग पावसात बघा.
खाली बघा, पाणी किती साठलंय खाली बघा.
ही काय आहे हो का, आपल्या गोट्यातनं दाराच लागली ते सगळ्या. काय करायचं, तुमच्या कविता ताईन गोटा बनवलाय हो.
असू द्या, कसं तर बनवलाय, निवाऱ्याला बसली तर का नाही बघती बाहेर कसं पाणी पडतंय, कसं पाऊस पडतोय.
हे बघा, इथं पायाखाली पाणी आलं, एव्हा इकडं पण आलं, ही बसली इथं पण येत नाही. आणि दादू का भिजतोय, जा की घरात. आणि इकडे आपले चार कोंबडे तेवढ्या टपक्यात उभं राहिले ते बघा, आणि टॉमी एक बसलाय, का तर पाऊस नाही तिथं म्हणून. सात आहे ते का?
दोस्तावा या पावसात भिजायला. काय दोस्तानं, पाऊस चालू आहे बघा, कसलं भारी वाटतंय वातावरण, एकदम भारी वाटतंय का नाही?
आबाळ कसं आलंय, एकदम गच्च आहे बघा सगळं.
गच्च आहे, झाला एखादा थोडा चांगला, म्हणजे मकाला पाणी होतंय बघा चांगलं.
कालवड सुद्धा भिजली बाबा.
नाही तिचा अजून.
अहो, मी तर म्हणलं होतं उद्याला मकाला पाणी लावायचं.
कशाला आता ही झाला थोडा चांगला आणि कशाला पाणी लावायचं आहे?
रान असं आपलं वलच आहे बरं का, पहिलं पाणी दिलेलं.
हा.
आणि टिंजर बी मारून घेतलंय. आता ही पाऊस असा पडल्यावर गवात राहतच नाही. आणि काळुकी बी एक नंबर येते निसते आता.
रगेलच.
हा, नात खोळा. हे बघा, हे सगळा पाऊस पडून कसं झालं इकडे. ही आपला बंडू शेळी आणि इकडं दारात बघा सगळा चिखल. तिकडं जर पाणी व्हायला लागले, जरा पाऊस कमी झालाय बरं का, पण जरा थोडासा एक अर्धा भर तास उघडीक दिली का नाही, खाली एक गैन कालवड राहिले तेवढं आणलं का नाही, परत येऊ द्या किती बी.
पडू दे की, पाऊस पडल्याशिवाय काय, पाऊस आहे तर सगळं.
अहो, लय दिवस झालं पाऊस नव्हता. आम्ही म्हणायचो आता कसं व्हायची पिकं, कशी पार पडायची, काहीच कळना.
पडला ना पाऊस.
तर काय, असा बसून पडला की पाऊस.
गुरं तर म्हैस तर निवांत बसली, निवांत बसली हा. ती म्हणत असेल वरनं पाऊस पडतोय, मला गार वाटतंय, मी आता निवांत बसली हा. कारण की किती जर पाऊस पडला तर म्हशीला काय वाटत नाही, गायांचं हाल आहे तर मसरांचं काय म्हणजे असं हाल होत नाही तर बरं का. आता म्हैस गाईला म्हणते आता कसा येळा वाकला, आणि उन्हाळ्यात गाई म्हशीला म्हणते आता कसा तवा तापला. ही अशी म्हण आहे ही.
ही जुनी म्हण आहे बरं का.
आई जुनी म्हण आहे बहिणीनं.
काय झालंय, आज सकाळ सकाळ मित्रांनो गुरं लवकर बांधली होती आपण, 10 धारा काढल्या काढल्या आणि पावसानं सुरुवात केल्यामुळे गुरांना काय पोट भरून खाय नाही, त्यामुळे गुरं लवकर घरी आणायची ती आणि बांधायची ती आणि त्यांना आपली वैरण कटरवर कट करून पोटभर चारायचे.
जाऊन.
अहो वैरण आता असल्या पावसात का होईना पण जाऊन आणावं लागणार आहे. गुरु उपाशी मारून चालतंय का?
मग जावा घे, बसून चालतंय का असं बोलून शिनाक नुसतं?
काय नाही, आता ती कालवड आणि गया नाही गेलो ना, अशी ना तशी माझी आंघोळ होणार आहे. मग पटकन ते आणून बांधली, तसंच जाऊन वैरण आणणार आणि जरा थोडस एखादं कोणतरी छत्री पित्री धरा, आपली मोटर चालू जा करून कट करून गोरासनी टाकलं ना, दिवसभराचं टेन्शन गेलं बघा.
ही इकडं पावसात काय करतय? आय, काय चालू आहे? काय चालू आहे वर?
काय त्याचा इंडिकेटरला बल्ब बसवाय चालू आहे.
राहून दे, ये पाऊस पडताय या. आय पोरा, ये इकडं.
अरे आबाळ कसलं आलंय मागणं, राप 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 पाऊस, मागली झाडं दिसना ती. का ब तुम्हाला काय कळत नाही?
दादू भिजू नको की दादू.
आ? कसला मुसळधार पाऊस मागणं आलाय बघ बर. पत्र आपलं खान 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 वाजतंय. आपलं पत्रच घर आहे ते आपलं फायद्याचं काम आहे का नाही?
<laughs>
पाऊस दिल्लीत आहे तर सगळं लई इकडे बाद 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 हादरतंय आणि वाजतंय.
हे बघा पाऊस.
हलगी वाजलंय ताड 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 ताड. लय दिवस वाट बघत होतो, आला बघ आला बघ. मागली झाडं देखील दिसत नाही, एवढा राप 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 पाऊस आलाय दिसत. काय तुम्ही वाकून इथं बघताय, जावा घरात.
अहो पाऊस कसा आला बघतोय, तुम्ही काय म्हणताय? आलं बघा आलं बघा आलं बघ. काय आलंय नेमकं? आबाळ आलंय का पाऊस आलंय?
पाऊस आलाय पाऊस. कसा दणक्याबाज पाऊस आलाय, लय दिवस झालं पावसाची वाट बघत होतो. आणि बघा हे बघा, हे आपल्या गोट्यातनं कसं 10च्या मोटरचं पाणी चालू आहे बघा, हे बघा इकडं.
तिकडं तिकडं कसं चालू आहे तेव्हा तिकडं तिकडं
हे बघा त्या गाडीच्या पलीकडं बी कसं पाणी चालू आहे, तर खळखळूनच वाहायला लागलंय बघा. आणि म्हशीला काय एकदम भारी वाटायला लागलंय म्हणताय, बसलीच म्हस. आणि इकडं काय तुमच्या अपघात चालू आहे हो, तुम्ही जावा घरात म्हणलं की राव.
घ्यायचा पावसाचा आनंद जरा.
उड्या हाणता काय, डिस्को करता काय?
होय होय, तुम्ही करा की बसून शिना असं एका जागेला डिस्को.
हा हे बघा चालू आहे माझा डिस्को. तर मित्रांनो भिजलो असतो बरं का पावसात, पण मागलं 2 दिवस झालं माझी करत भरलेले, आज कुठं तर नीट झालोय. तसं अजून मला काय कुठं आज व्हायचं नाही, त्यामुळं आपलं निवांत इथं वर बसलोय खाली. हा हा काय झोपतोय तुषार आलेलं नुसतं गार झार वारे लहरी संग येतय.
गार झार. सकाळ सकाळ चालू झालाय पाऊस बहिणीनं.
कुठलं काय काम नाही काय नाही. शरद तर अगं अशी दुमती झाली ती खायला बांधलेलं पण खाल्लं नाही. गुरांखाली पाणी कसं साठलंय तेव्हा तिकडून पाणी आलंय येत या.
काय नाही बघा, आज निवांत का नाही असल्या पावसाळ्या वातावरणात कांदा आहे तर बेसनचं पीठ आहे, मस्त बाकी खमंग भजी करायचं. आणि गोट लागलं बघा हे बघा इथलं बी गाळायला. काय रे कविता ताई, तुम्ही गोट बनवलंय, एक माणूस कप नाही यात.
<laughs> आव इथं पत्र बसला तवा गळलं नाही, पण आता लागलं की गळाय.
हा? आता काय बघा हिकंड बी धारा लागल्या. अरे देवा देवा देवा, काय करायचं रे गोट्याला. हे बघा हिकंड तर चार कोंबड्या बसलेल्या बी भिजल्या.
भिजू द्या भिजू द्या ना.
काय तुमच्या गोट्याचा उपयोग नाही.
गोट काढणार म्हणते तर बहिणीनं.
मित्रांनो, मी तुम्हाला कालच सांगितलंय की ह्या ठिकाणी आपण गोटा काढून इथं डंक बसवून साईडनं पत्रा हाणून फरशी टाकून आपली एवढी रूम स्पेशल मसाल्याकरता बनवायचे. अहो उन्हाळ्यात हे ना आधार दिला, मी नाही म्हणत नाही, उन्हाळा आमचा पूर्ण ह्याच्यावर पार पडला,
तेव्हा काही पाऊस पाऊस गळायला लागलं त्यांना तर काय म्हणायचं, गळायला लागलंय.
पण सगळं गळतंय. आणि हे म्हणत होती डंक आनंद बसवा ह्यातच, काय ते डंक काय झाली असते अवस्था सांगा बरं मला. हो
काय झाली असती, कागदान झाकलं असतं.
कागदान झाकलं असतं, पण मागणं आबाळ कसलं काळं कुठं आलं, जवळ कुठेही झाड दिसत नाही.
चला चला घरात चला. बरं काय सुद्धा दिसत नाही बरं का बहिणीनं, तळ्याकडलं काय काय म्हणजे काय दिसत नाही. तर हो का इकडं पाणी असं येतं या, इथं तर किती पाणी साठलंय हो का. हा सगळ्या गोट्यात पाणी झालं ना, आता काय झालं गोट पण लागले हो का गळायला सगळं. त्यामुळं आता जावं लागतंय घरात. औ उठा आता उठा.
अगं पावसाचा आनंद घे, बघ कसा पाऊस आहे.
पावसाचा आनंद घ्यायचा काय विषय नाही, पण हे आनंद घेताना आपला आनंद परत लय वाढल मोठा. नाकाला दोन दोन धारा लागतेल्या. आता कशा तर धारा संपले ते. आ
पाऊस लय जबर आलाय बरं का आता मित्रांनो, लय मोठा म्हणजे इथनं एक 100 फूट अंतरावर काय दिसत नाही.
लय मोठा आलाय तिकडून पाऊस
नुसता आपल्या पत्र्याचा आवाज नुसता तुम्ही ऐका कसा टाप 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 चालू आहे नुसतं. अहो येतो की राव लागले हे बघा इथं बी गावात एवढाच कॉलम कसं तर राहिलाय म्हणलं होतं.
लागलंय. ए बायानो, धरा धरा धरा.
बघा किती पाऊस पडाय चालू आहे, दारातनं पाण्याचं लोटच्या लोट चालू आहे इथं. कसं गाणं म्हणायचं, आला रे पाऊस आला.
आला
तुम्हाला इथनं दाखवतो बघा, तेव्हा ती मकाचा सारा जे आहे का नाही पूर्ण गच्च भरलाय. तेव्हा पाणीच पाणी आहे त्या साऱ्यात, नुसतं पाणीच पाणी. एवढा पाऊस चालू आहे आज. पावसानं गुरांचं अफाट हाल केले. तर काय तुम्हाला सांगायचं, आज गुरं चित्ताड उपाशी मेली.
आला रे आला पाऊस आला.
ती रेडाक बघा, ते पोटाला किती भूक लागली आहे, ते एवढा पडता पाऊस आहे पण ती खातंय आज. काय करायचं, आज पावसानं चित्राबाद हाल केलं. दिवसभर पाऊस नसून येईन, रातभर किती बी येऊ द्या, काय वाटत नाही. पण दिवसा पाऊस आला की चित्राबाद हाल इथं. आणि आपल्या दारात तर तुम्ही बघताय, पहिलं ही तळं भरल्यागत भरलंय फुल सगळं. आज पावसामुळं गुरांचं झालं हाल. ए महिने, कसं वाजतंय पत्र?
फणाफण वाजतंय पत्र, अजून कसलं वाजायचं?
मग एवढं चांगलं संगीत आहे, चल गे नाचाय कर चालू.
मी नाचू का? नाचा की तुम्ही.
काय झालं?
काय झालं म्हणजे इथं पावसानं थंड वाजायला लागली मला.
पावसाची थंड वाजती काय?
मग काय तर वाजते.
अगं पहिला पावसाळ्यातला पाऊस आहे, कसा आनंद घ्यायचा असतो नुसता उड्या हाणून. आणि तू इथं येऊन बसती आणि म्हणती मला नाचाय सांगता काय?
हाणा की उड्या तुम्ही.
आर्म्याला एवढे हाणले त्या पावसात.
हाणली का?
मग काय, योगी सगळं माझा हात पण वला येतं हे सगळं पाणीच पाणी आहे.
मी पण वरती झाली या.
हा. नाद करा ना पट्ट्याचा.